सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पप्पूस्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या हस्ते 3 ऑक्टोबर 2024 रोजी घाटपुरी येथील जय जगदंबा वेद विद्यालयाच्या नवीन इमारत बांधकामाचे भूमिपूजन व कोनशिलेचे अनावरण करण्यात आले. स्थानिक सिद्धिविनायक टेक्निकल कॅम्पस, शेगाव रोड येथे दुपारी एकनाथ शिंदे यांचे हेलिकॉप्टरने आगमन झाले. या ठिकाणी त्यांचे उपस्थित मान्यवरांनी स्वागत केले. तेथून मुख्यमंत्र्यांचा ताफा घाटपुरीकडे निघाला. घाटपुरी येथे मुख्यमंत्री व इतर मान्यवरांचे हस्ते जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री शिंदे व स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या हस्ते भूमिपूजन व कोनशिला अनावरण समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, आमदार संजय गायकवाड, आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, संस्थेचे अध्यक्ष पंकज केला, उपाध्यक्ष कृष्णकुमार भट व संस्थांचे पदाधिकारी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मुख्यमंत्र्यांनी जगदंबा मातेचे दर्शन घेतले. या कार्यक्रमाला पदाधिकारी व वेद विद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.